श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev टाईप करायचे आहे. तर असेच तुम्हाला Adhyatmik Shiv Puran कथेतील विशेष असे प्रभावशाली उपाय तर पाहायला मिळणारच आहेत, तर भगवान शिवशंकराचे प्रभावशाली कथासुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आज आपण भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये शंख वर्ज्य का मानला जातो, या पाठीमागील विशेष असे कारण काय आहे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्री विष्णू, माता लक्ष्मी यांच्या पूजनात शंखाचा वापर केला जातो. तसेच इतर अन्य देवतांच्या पूजेमध्ये सुद्धा शंख मोठ्या प्रमाणात वापरला जातो. परंतु देवादिदेव महादेवाच्या शिवशंकराच्या पूजेवेळी शंख हा वापरला जात नाही. यामागे नेमकं कारण काय आहे जाणून घ्या. नवचैतन्य, नवउत्सव, नवनिर्मिती आणि शिवपूजन या गोष्टीसाठी श्रावण मास पवित्र मानला जातो. श्रावणातील सोमवारी केलेल्या शिवपूजनामुळे महादेवाचे विशेष शुभ आशीर्वाद प्रत्येक भक्तांना मिळतात. Mahadev शिवशंकराला दूध, गंगाजल, उसाच्या रसाचा अभिषेक केला जातो. श्री विष्णू आणि अनन्य देवतांच्या पूजनात शंखाचा वापर करून मगच त्यांना जलाभिषेक केला जातो. शंखाने केलेला जलाभिषेकाचे वेगळे महत्त्व असल्याचे सांगितले जाते. मात्र शिवपूजनामध्ये शंख वर्ज्य का मानला जातो, यामागील नेमकं काय कारण आहे आज आपण तेच पाहणार आहोत. तर शिवपुराणानुसार एक कथेत असे म्हटले आहे की शंखचूड नावाचा एक पराक्रमी दैत्य होता. त्या दैत्याचा राजा दंभ याचा तो पुत्र होता. दैत्यराजा दंभाने पुत्रप्राप्तीसाठी श्री विष्णूकडे कठोर तप केले. दंभाने त्रिलोकात अजय पुत्रप्राप्ती होण्याचे वरदान मागितले. तेव्हा श्री विष्णू यांनी प्रसन्न होऊन दंभाला तथास्तु असे म्हणून पुत्रप्राप्तीसाठी वर दिला. यानंतर दंभाला काही दिवसानंतरच पुत्र प्राप्त झाला. त्याने त्याचे नाव शंखचूड ठेवले. काही कालावधीनंतर शंखचूडाने पुष्कर येथे कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. तेव्हा ब्रह्मदेवाला असा वर मागितला की सर्व देवावर विजय मिळवण्याचे मला वरदान द्या. तसेच श्रीकृष्ण कवचही प्रदान करण्याचे मागितले. त्याच्या कठोर तपश्चर्याने प्रसन्न होऊन भगवान ब्रह्मदेवाने धर्मध्वज यांची कन्या तुलसी हिच्याशी विवाह करण्याची आज्ञा शंखचूडाला देऊन तथास्तु असा वर दिला आणि ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार तुलसी आणि शंखचूड यांचा विवाह झाला. ब्रह्मदेवाकडून वरदान मिळालेल्या शंखचूडाने त्रिलोकावर आपले अधिपत्य प्रस्थापित केले. त्यानंतर तो महालोभी, अहंकार, स्वार्थी बनला. त्याने त्रिलोकात स्वार्थाने, अहंकाराने त्राही त्राही निर्माण करण्यास सुरुवात केली. देवांनाही सळो की पळो करून सोडले. त्यांना त्रास देऊ लागला. श्री विष्णू आणि ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे कोणत्याच देवतांच्या शक्तीचा, युक्तीचा शंखचूडावर काहीच परिणाम होऊ शकत नव्हता. शेवटी त्रस्त आणि दुःखी देवगण श्री हरिविष्णूकडे आले. तेव्हा मात्र स्वतःच वरदान दिल्यामुळे श्रीविष्णूही काहीच करू शकत नव्हते. सर्व देवतांना श्रीविष्णूंनी देवाधिदेव Mahadev शिवशंकराकडे जाण्याची आज्ञा दिली. भगवान शिवशंकराने देवतांची समस्या सोडवण्याचा निश्चय केला. तेव्हा श्रीकृष्णाचे कवच आणि तुळशीचे पावित्र्य यामुळे अनेकदा आक्रमण करूनही देवाधिदेव Mahadev शंकराचा शंखचूडाचा वध करू शकत नव्हते. काही केल्यास शंखचूडाचा वध होत नव्हता आणि त्याचा अत्याचारही थांबत नव्हता. तेव्हा श्रीविष्णूंनी स्वतः पुढाकार घेऊन श्रीविष्णू एका तपस्व्याचे वेश धारण करून दैत्यराजाकडून श्रीविष्णू कवचदान स्वरूपात मागून घेतले. दुसरीकडे एक अशी लीला करून तुळशीचे पावित्र्य आनंद केले. या दोन्ही गोष्टी झाल्यावर Mahadev शिवशंकराने तात्काळ त्रिशूळाचा वापर करून शंखचूडावर वार करून शंकराचा त्रिशूळाने शंखचूडाचा वध केला. शंखचूडाच्या हाडापासून शंखाची निर्मिती झालेली असल्याचा शास्त्रात दावा केला जातो. शंखचूड विष्णूचा भक्त होता. या कारणामुळे भगवान श्रीहरी विष्णूंचा शंखातून विशेष असा जलाभिषेक केल्याने माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असे मानले जाते. मात्र अहंकारातून केलेल्या अत्याचाराने परिसीमा गाठल्यावर Mahadev शिवशंकरांनी शंखचूडाचा वध केला. या कारणामुळे शिवपूजनात शंखातून जलाभिषेक केला जात नाही किंवा शंख भगवान शिवाला वर्ज्य मानला जातो अशी पौराणिक कथा धार्मिक तसेच आढळून आली आहे. भगवान शिवाची पूजा करताना कोणत्या सामग्री वापरल्या पाहिजेत? पाणी. पाणी शंकराला खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर अखंड धार पाण्याची वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. केशर. केशर पाण्याप्रमाणे शंकराला केशर तितकेच अतिप्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरयुक्त दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होऊन वैवाहिक दाम्पत्याचे लग्न लवकर होते. साखर. साखर महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहिल्याने धनलाभ होतो असे विशेष म्हटले आहे. दूध. दूध शिवलिंगावर दूध वाहावे, त्याने आरोग्य चांगले राहते आणि कोणतेच आजार उद्भवत नाहीत. दही. दही पाणी केशर प्रमाणे शंकराला दही देखील अतिप्रिय आहे, खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात आलेले सर्व त्रास दुःख निघून जातात. चंदन. शिवलिंगावर चंदन त्रिपुंडाने लावल्यास व्यक्तिमत्व सकारात्मक बदलून दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला माणसांना मानसन्मान प्राप्त होतो. मध. मधामध्ये गोडी असते. शिवलिंगावर मध समर्पित केल्यास व्यक्तीच्या वाणीमध्ये गोडवा निर्माण होतो. गाईचे तूप. गाईचे तूप, गाईच्या दुधापासून तयार केलेली तूप शंकरावर समर्पित केल्याने तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. भांग. भांग हा अति महत्त्वाचा आहे. भगवान शिवशंकराला भांग अतिप्रिय आहे. शिवलिंगावर भांगाचे लेप किंवा भांगाचे पाणी समर्पित केल्याने जीवनातून नकारात्मकता आणि वाईट गोष्टीची सावली बाधा निघून जातात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धीच्या शांती प्राप्त होते. या वस्तूपैकी तुम्ही मनोभावे कुठलीही वस्तू भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती रोज समर्पित करा. तुम्हाला शिवालयात जाणे जमत नसेल तर घरातील शिवलिंगावर समर्पित केलं तरीही चालेल, पण तुम्हाला श्रद्धेने आणि विश्वासाने या गोष्टी समर्पित करायच्या आहे. तुम्हाला असे वाटते की मी रोज समर्पित करते पण मला काहीच फळ प्राप्त होत नाही. शेजारी एकदाच फळ समर्पित करते पण तिला लगेच फळ प्राप्त होते, कारण ती मनाने आणि श्रद्धेने करत असते. तुम्हीही मनाने एकदाच एकच वस्तू समर्पित करा, पण मनोभावे श्रद्धेने आणि विश्वासाने समर्पित करा तर तुमची सुद्धा इच्छा लवकर पूर्ण करेल. माझा देवाधिदेव Mahadev भोळा भंडारी आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा लवकर पूर्ण करत असतो. श्री शिवाय नमस्तुभ्यं. har har Mahadev. ओम नमः शिवाय. धन्यवाद.